आणि आता बातमी आहे ती घराणेशाहीवरनं सुरू झालेल्या आरोप प्रत्यारोपांची. कालच्या विजयानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde चं ठाण्यामध्ये जंगी स्वागत करण्यात आलं आणि यावेळी शिंदेंच्या शिवसेनेनं मोठा जल्लोष केला. दरम्यान यावेळी मुख्यमंत्र्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेवरती निशाणा साधला आणि हा निकाल म्हणजे घराणेशाहीचा पराभव असल्याचं शिंदेंनी म्हटलं. तर मुख्यमंत्र्यांच्या या टीकेला Sanjay Raut यांनी प्रत्युत्तर दिलं.
आणि दुसरीकडे एकाधिकारशाही, हुकुमशाही, Gharaneshahi याचा पराभव झालेला आहे. खरं म्हणजे कुठलीही संघटना, कुठलाही पक्ष स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून कुणालाही चालवता येणार नाही, कुणालाही मनमानीपणे निर्णय घेता येणार नाही. हे कालच्या निर्णयाने अवघ्या महाराष्ट्राला, देशाला एक चित्र स्पष्ट झालेलं आहे.
मग आता काय चाललंय त्यांचा गटाची? मग एकनाथ ते घराणेशाहीचा काय अंत झाला म्हणतात, मग Shrikant Shinde त्यांचा मुलगा नाही का? सिद्ध करा नाही म्हणून. Shrikant शिंदेची ओळख त्यांच्या मतदारसंघामध्ये सुरुवातीच्या काळात माझा मुलगा म्हणूनच मत द्या मागितलं ना. काय योगदान होते त्यांच्या मुलाचं पक्षामध्ये आणि मतदारसंघात? हा, मग Shrikant Shinde त्यांचा मुलगा नाही आहे का? त्यांनी सांगावं नाही माझा मुलगा नाही आहे. आणि भाजपमध्ये कोणाची मुलं काय आहेत Gharaneshahi? आ काही औरस असतील, काही अजून काय असतील, मला ते म्हणायचं नाही. पण Shrikant Shinde हा तुमचा मुलगा नाही काय? जर आपण घराणेशाहीवर सांगताय ना, बाळासाहेब ठाकरेंची Gharaneshahi कधीच नव्हती, शरद पवारांची Gharaneshahi कधीच नव्हती, यशवंतराव चव्हाणांची Gharaneshahi कधीच नव्हती. हा विचारांचा वारसा पुढे घेऊन जाणारं हे एक मार्ग असतो, त्या मार्गानं त्या घरातले, त्या पिढीतले लोक पुढे जातात. लोकांनी जर स्वीकारायचं असेल तर लोक स्वीकारतात, नाहीतर लोक दूर करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची Gharaneshahi आहे का? नाही. त्यांच्या विचाराचे लोक पुढे घेऊन त्यांच्या घरातले लोक चालले असतील, लोक स्वीकारतील. Eknath Shinde हे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाहीचे पुरस्कर्ते आहेत.